आपल्या गावातील मुख्य तीर्थक्षेत्र रामतीर्थ या ठिकाणी जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं आमचे मित्र आदरणीय शिवाजीराजे पालवे मेजर आणि शिवाजीराव गर्जे मेजर, काकडेसाहेब यांच्या सर्वांच्या माध्यमातून हा अगदी स्तुत्य उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवला.
आमच्याकडं जागा खूप मोठी आहे, परंतु झाडांची कमतरता होती. परंतु आमचे गावचे माजी एअरफोर्स कर्मचारी आदरणीय सदाभाऊंच्या माध्यमातून देवीच्या समोरही खूप झाडं लावले आणि याही ठिकाणी सदाभाऊंनी संकल्प केला की चांगले झाडं लावायचेत. त्यालाही मेजरनी साथ दिली आणि 25 झाडं वेगवेगळ्या प्रकारचे आमच्या गावासाठी दिले. मी प्रथमतः गावच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांच्या या कार्यक्रमासाठी, या उपक्रमासाठी आमच्या सर्वांच्या वतीनं, गावच्या वतीनं माणसं प्रत्येक ठिकाणी काहीतरी दान देतात आणि वेगवेगळ्या प्रकारचं दान देतात. कोणी पैसे देत आहे, प्रत्येक वेगवेगळं. पण मेजरचा जो उपक्रम चालू आहे म्हणजे अख्ख्या नगर जिल्ह्यात तो इतका स्तुत्य आहे की मुळात झाडं राहिले तर आपण राहणार आहेत. झाड लावणे पूर्वी काळापासून चालत आलं, झाडे जागवा, झाडे लावा, झाडे जागवा. झाडं लावतात, शासनाचे दरवर्षी त्याच खड्ड्यात नवीन झाडं लावले जातात. परंतु मेजरनी लावलेले झाडं, वड, पिंपळ, अगदी वेगवेगळे झाडं, चिंच, का त्या झाडाचं आयुष्यच इतकं मोठं आहे का ते अजरामर आहे आणि त्याच्या माध्यमातून या जय हिंद फाउंडेशनचंही नाव अजरामर होत चाललंय. त्यांनी ज्या उपक्रम हाती घेतलाय त्याचं इतकं स्तुत्य, म्हणजे वडाचं झाड त्याला मरणच नाही आणि त्यांनी जो हा उपक्रम घेतलाय, मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना एक देवाकडे एक मागणं मागतोय, या रामतीर्थाकडं, इथं रामाचंही मंदिर आपलं चालू आहे आणि त्याचंही सुशोभीकरण या झाडाच्या माध्यमातून होतंय. मी दुर्गामाता आणि रामप्रभूंच्या चरणी एकच प्रार्थना करतो की जसं या झाडाचं मोठं आयुष्य आहे तसं त्यांना या प्रतिष्ठानला आणि शिवाजी मेजर आणि त्यांचे शिवाजी गर्जे मेजर यांनाही याच प्रकारचं मोठं आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अशीच उत्तरोत्तर चांगलं काम हो आणि फक्त शिराळपुरतं नाही, अख्ख्या जिल्ह्यात त्यांचा हा उपक्रम फार मोठ्या स्वरूपात चालू राहो आणि त्यांच्या हातून ही एक देशाची सेवा घडतीये. जशी ते देश सेवा करून आलेत, ते कारगिललाही युद्धाच्या वेळेला होते, त्याही वेळेस आम्ही त्यांना वाटं लावायला रेल्वे स्टेशनपर्यंत होतो. ते माझे मित्र आहेत लहानपणीपासूनचे. हाच उपक्रम याच्याही माध्यमातून त्यांची देशसेवा चालू आहे. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मेजर पालवे साहेब यांच्या प्रयत्नातून जिल्हाभर वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे. तसाच या शिराळ गावामध्ये देखील त्यांनी मार्गदर्शन करून या ठिकाणी वड, पिंपळ, चिंच या वृक्षाची लागवड करण्यासाठी स्वतःच्या गाडीमध्ये या ठिकाणी वृक्ष घेऊन आले आणि सर्व ग्रामस्थाच्या उपस्थित या वृक्षारोपणाची प्रक्रिया झालेली आहे. आणि आता जरी आपण हे झाडं लावलेले आहेत, मी या ग्रामस्थाला विनंती करतो की आपण या झाडाला पाहायला कमीत कमी 8 दिवसातून एकदा तरी येत जा, म्हणजे त्याची परिस्थिती काय आहे, पाणी आहे की नाही, संरक्षण आहे की नाही हे जपलं पाहिजे. फक्त झाडं लावून चालणार नाही, त्याचं संगोपन देखील करणं हे गरजेचं आहे आणि याची जबाबदारी गावातील सर्व ग्रामस्थांनी घ्यावी. आम्ही आता या ठिकाणी दररोज, मी तर दररोज या ठिकाणी येतो, तसे आणखी काही लोक येतात, परंतु सगळ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. वृक्ष मोठाले झाले म्हणजे मग तुम्हाला या ठिकाणची परिस्थिती कशी आहे दिसेल. हे तसेच मी ग्रामस्थाला विनंती करतो की प्रत्येकाने आपल्या घरासमोर शेतामध्ये कमीत कमी 5-5 झाडे लावावीत आणि वृक्षारोपणाचं संगोपन करावं अशी मी ग्रामस्थाला विनंती करतो. आणि या ठिकाणी पालवे मेजर, गर्जे मेजर हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि आमचे सदाभाऊ हे जवळजवळ 2 महिन्यापासून याच ठिकाणी पडून आहेत आणि त्यांच्या डोक्यात हा विचार आला होता की आपण या ठिकाणी नंदनवन करावं आणि त्याच पद्धतीने ही सुरुवात झालेली आहे. त्यांचे मी अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
आज जय हिंद फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून शिराळ गावामधील दुर्गा माता मंदिर परिसर आणि प्रभू रामचंद्र मंदिराचा परिसर व जिल्हा परिषद शाळा या 3 ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. हा जो प्रभू रामचंद्राचा मंदिर परिसर आहे या ठिकाणी एक सुंदर असं चैतन्य निर्माण करण्याचं काम आमचे मित्र पाथर्डी तालुका बाजार समितीचे संचालक वैभवरावजी खलाटे आणि आमचे माजी सैनिक सदाशिव भाऊ खोत आणि समस्त गावकरी मंडळी शिराळच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू आहे. आणि ज्यावेळेस आपण मंदिर करतो त्यावेळेस आपल्याला त्या मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांसाठी सावली हा खूप महत्त्वाचा विषय असतो आणि या ठिकाणी सावली निर्माण व्हावी त्यासाठी सुंदर असे खड्डे त्यामध्ये पोयटा टाकून आणि जे वृक्षारोपण आज या ठिकाणी आपण करतोय, तर जवळपास जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यात आम्ही 12,800 झाडं लावली. परंतु 12,800 झाडं लावत असताना आम्हाला सर्वात चांगले खड्डे आणि सर्वात चांगला पोयटा टाकलेली जागा खऱ्या अर्थानं ही शिराळमध्ये आज आम्हाला पाहायला मिळालेली आहे. आणि ही झाडं येत्या 2 वर्षामध्ये या मंदिर परिसराला खूप मोठी शोभा तयार करतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आजच्या कार्यक्रमासाठी शिराळगावचे सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. मी सर्वांचं जय हिंद फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि प्रत्येक माणसानं जीवनामध्ये एकतरी झाड लावलं पाहिजे, कारण आपण जात असताना एक झाड घेऊन जातो, कारण माणूस मयत झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला लाकडाची आवश्यकता लागते. आणि मग जर आपण जीवनात एकही झाड लावलं नाही आणि आपण जर झाड लावायच्या अगोदर जर गेलो तर गावचं एक झाड कमी करून आपण जातो, अशी त्या ठिकाणी परिस्थिती होऊ नये. म्हणून या गोड अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांनाच आव्हान करीन की आपण सर्वांनी या पावसाळ्यामध्ये, यावर्षी खूप चांगला पावसाळा सुरू झालेला आहे आणि या चांगल्या पावसाळ्यामध्ये प्रत्येक माणसानं या ठिकाणी एकतरी झाड लावावं, त्याचं संगोपन करावं. कारण झाड आपल्याला फुल देतं, झाड आपल्याला फळ देतं, झाड आपल्याला ऑक्सिजन देतं आहे, झाड आपल्याला आरोग्यासाठी, औषध निर्मितीसाठी झाड आपल्या कामी पडते. म्हणजे ह्या पृथ्वीवरील सर्वात हुशार प्राणी मनुष्य आहे आणि ह्या माणसाच्या भरोशावर ही पृथ्वी चाललेली आहे. आणि जर मनुष्यानं झाडाकडे दुर्लक्ष केलं आणि जर ऑक्सिजन त्या ठिकाणी कमी झाला तर आपल्याला सर्वांना या ठिकाणी काही क्षणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपण मरू शकतो. अशी परिस्थिती या झाडामुळं त्या ठिकाणी तयार होऊ शकते. म्हणजे सजीव सृष्टीचा निर्माता खऱ्या अर्थानं झाड आहे आणि आपण ज्याला दैविक शक्तीचे झाडं आपण या ठिकाणी आज लावलेले आहे. म्हणजे झाड देव या दोन्ही गोष्टीचं साम्य बघितलं आणि त्याचं संरक्षण करणारा माणूस म्हणजे हे या पृथ्वीचे तीन जबाबदार व्यक्ती म्हणा किंवा तीन जबाबदार त्या ठिकाणी पार्ट आहेत. आणि ह्या प्रत्येकाने एकमेकावर जर प्रेम केलं, माणसाने झाडावर प्रेम केलं तर झाड माणसासाठी ऑक्सिजन देणार, फळं देणार, फुलं देणार, आरोग्यासाठी औषधं देणार आणि मग आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जीवनाचा आनंद घेऊ शकतो. खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. मी खरंच आपल्या सर्व शिराळकरांचं मी या ठिकाणी जय हिंद फाउंडेशनच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. आपणही भविष्यामध्ये असेच मोठ्या प्रमाणात झाडं लावून संगोपन करावं अशी मी आपल्या सर्वांकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
आज या ठिकाणी शिराळ येथील रामतीर्थ येथे श्रीराम मंदिराचं काम चालू आहे आणि या मंदिराच्या परिसरामध्ये जवळपास 25 वृक्षांचं वृक्षारोपण जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून चालू आहे. तर यासाठी आज शिवाजी मेजर पालवे, त्याचबरोबर शिवाजीराव गर्जे मेजर, सदाभाऊ घोरपडे, वैभव शेठ खलाटे आणि सगळेच नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सगळ्या नागरिकांच्या वतीनं मी जय हिंद फाउंडेशन शिवाजी पालवे मेजर यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर हे वृक्षारोपण करण्यासाठी ज्यांनी जवळपास 2 महिन्यापासून म्हणजे सर्वांना सोडून या ठिकाणी गावामध्ये राहत आहेत असे सदाभाऊ घोरपडे, तर यांनी जाळीची सगळी सोय 25 वृक्षांसाठी, त्यानंतर तळ्यातून पोयट्याचं म्हणजे पोयटा आणला आहे, ते सगळ्या खड्ड्यांमध्ये भरला आहे. तर हेच नाही तर दुर्गादेवी मंदिराचे तिथेसुद्धा 2 वर्षापूर्वी असंच वृक्षारोपण केलं होतं. तर त्या वृक्षांचं आज मोठ्या त्याचं रूपांतर झालं आहे आणि आज त्या ठिकाणी पाहायला मिळतं आहे आपल्याला, सावली भेटती. आणि मी सर्वांना आवाहन करतो की एखाद्याचा वाढदिवस असेल किंवा काही तर केक वगैरे कापण्यापेक्षा, हारतुरे मिरवण्यापेक्षा कमीत कमी 5-10 वृक्षांचं वृक्षारोपण जर त्यानं केलं आणि त्याचं संगोपन केलं तर पाऊस देखील पडेल आणि ऑक्सिजन देखील भेटेल. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज श्री क्षेत्र शिराळ या ठिकाणी रामतीर्थावर जय हिंद सैनिक फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य शिवाजीराव पालवे मेजर, त्यांचे मित्र सन्मान्य शिवाजीराव गर्जे साहेब यांनी या ठिकाणी 25 वडांची झाडं लावण्याचं नियोजन केलेलं आहे. खरोखर जय हिंद सैनिक फाउंडेशनचे खूप मोठं कार्य या जिल्ह्यामध्ये आहे. आतापर्यंत त्यांनी 15 ते 20 हजार झाडं लावलेली आहेत. त्यांच्या उपक्रमाला मी करंजी ग्रामस्थांच्या वतीने व पाथर्डी तालुका पत्रकार संघाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देत आहे.
आज श्री क्षेत्र शिराळ रामतीर्थ या ठिकाणी जय हिंद फाउंडेशन यांच्या वतीनं निरनिराळ्या प्रकारचे पिंपळ, वड अशा प्रकारचे झाडं या ठिकाणी लावण्यात येत आहेत. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ शिराळ यांच्या वतीनं जय हिंद फाउंडेशन यांचे या ठिकाणी आभार मानण्यात येत आहेत.